Indra ने भरवला Raani ला प्रेमाने घास, राणी झाली हैराण, Vikrant ला आला संशय. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की राणी इंद्रासाठी खास लंच घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचते. तिथे गेल्यावर त्याच्या कॅबिनमध्ये जाते आणि त्या टेबलावर तो डबा ठेवते. ते बघून इंद्राला खूप राग येतो. तो राणीवर ओरडतो आणि तिला म्हणतो की तुला कळत नाही का, ही डबा ठेवण्याची जागा आहे का? तो तिच्यावर खूप चिडतो. राणी ते बघून हैराण होते, पण तितक्यातच इंद्राचा मूड बदलतो आणि तो राणीचं कौतुक करायला लागतो. तो राणीला आपल्या सोबत जेवायला घेऊन बसतो. इतकंच काय तर तिला स्वतःच्या हाताने प्रेमाने घास भरवतो आणि तिला म्हणतो की राणी, हे जगातलं सगळ्यात बेस्ट जेवण आहे म्हणून. हे बघून राणी अजूनच हैराण होते. पण हे सगळं इंद्रा का करतोय, तर जेव्हा राणीवर इंद्रा ओरडत असतो तितक्यातच Vikrant बाहेरून येताना त्याला दिसतो आणि Vikrant ला बघून इंद्रा हे सगळं नाटक करतो. पण इंद्राचं हे वागणं बघून जितकी राणी हैराण आहे तितकाच हैराण Vikrant सुद्धा झालेला आहे. Vikrant ला इंद्राच्या या गोड वागण्यावर संशय आलेला आहे. त्याचं म्हणणं आहे की इंद्रा एवढा गोड वागूच शकत नाही, यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे आणि ते कारण मला शोधून काढावंच लागेल. तर सध्या तरी एकीकडे इंद्राने आपला मूड बदललाय आणि राणीला प्रेमाने घास भरवलाय, तर दुसरीकडे संशयाची सुई आता त्याच्यावर आलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा राणीची ही गोष्ट पुढे काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.